हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, त्या गोष्टीचं नाव आहे तीन माशांची गोष्ट. सुरू करूया. एका जंगलाच्या बाहेर नदीला जोडलेला एक सुंदर तलाव होता. तो तलाव छोटासाच होता, पण खूपच सुंदर आणि नितळ पाणी त्याच्यात होतं. त्या तलावामध्ये अनेक प्रकारचे छोटे मोठे असे मासे होते. त्या तळ्यामध्ये ना या माशांबरोबर तीन वेगवेगळ्या रंगाचे मासे होते. ते तिघं एकमेकांचे छान घट्ट मित्र होते. एकाचा रंग होता केशरी. तो केशरी मासा होता ना, तो दूरदर्शी होता आणि तो खूप विचारी मासा होता. दुसरा जो मासा होता त्या माशाचा रंग सुंदर निळा होता. तो खूप शहाणा होता. आणि तिसरा जो मासा होता ना, तो थोडा छोटा होता आणि त्याचा रंग पिवळा होता, पण तो एक नंबरचा धांदरट होता आणि भयंकर गडबड करायचा असा हा मासा होता. हे तिघही त्या तळ्यात इतर अनेक माशांबरोबर राहायचे. एक दिवस काय होतं माहितीये, मासेमारी करणारे दोन कोळी त्या तळ्याजवळ येतात आणि ते असे वाकून बघत असतात, तेव्हा इतर माशांबरोबर त्यांना हे तीन सुंदर मासे दिसतात आणि मग ते ठरवतात की आता जाळं टाकायचं आणि या माशांना पकडायचं. हे तिघही मासे हुशार असतात. त्यांच्या लक्षात येतं की आता कोळी आपल्या तळ्यामध्ये जाळं टाकणार आहे, त्यामुळे त्यांना खूप घाबरायला होतं. पण तेवढ्यात हा जो केशरी मासा असतो ना, त्याच्या लगेच लक्षात येतं आणि तो काय करतो, तो पटकन त्या तलावातनं जो पाट जात असतो ना, जो नदीला जोडलेला असतो, त्याच्यात पटकन पोहत जाऊन नदीत निघून जातो. त्यामुळे त्याचे प्राण वाचतात. कोळी काय करतात, कोळी आपलं जाळं त्या पूर्ण तलावावर टाकून देतात आणि पहिलं काय करतात तर त्या तलावाला जो पाट जोडतो ना नदीला, तिथे पहिले ते जाळं घालून पाणीच बंद करतात, जेणेकरून कुठलाही मासा प्रवाहातनं तिकडे जाणार नाही. हे बघितल्यावर या निळ्या माशाला वाईट वाटतं. त्याला वाटतं, अरेच्चा, त्याच्यासारखा मी पण गेलो असतो ना पलीकडच्या नदीत. अरे अरे, मी गेलो नाही, आता माझे प्राण जाणार. पण तो निळा मासा असतो ना, तो हुशार असतो. तो काय करतो माहितीये का, तो पटकन असा उताणा होतो पाण्यात आणि मेल्यासारखा पाण्यात असा तरंगत राहतो. त्यामुळे त्या कोळ्याला काय वाटतं, हा मेलाय, म्हणून तो त्याला उचलतो आणि शेजारच्या पाण्यात टाकून देतो. पण त्या निळ्या मासाचे अशामुळे प्राण वाचतात.
पण हा पिवळा मासा काही केल्या ऐकत नाही आणि तो तळाशी इकडून तिकडे तिकडून इकडे असा फिरत असतो. त्यामुळे काय होतं, त्या कोळ्यांनी जे जाळं टाकलेलं असतं त्याच्यात तो बरोबर सापडतो आणि कोळी त्याला वर घेतो आणि त्या पिवळ्या मासाचा मात्र प्राण जातो. मग मित्रांनो, आपण ह्याच्यातनं काय शिकतो सांगा बरं, की समज संकट येतंय असं जर दिसत असेल तर त्याचा प्रतिकार विचारपूर्वक केला पाहिजे आणि तशी आपण कृती केली पाहिजे, हो की नाही? पटलं का तुम्हाला? आवडली आपली गोष्ट? मग लाईक नक्की करा. हां, बाय.